नमस्कार मंडळी, तिखट पाहुणचार रेसिपीज मध्ये आज मी तुमच्या सोबत प्रत्येकाच्या घरात उपलब्ध असणाऱ्या साहित्यांचा वापर करून rava cake तयार केलेला आहे. तर हा rava cake ना आपण कढईत तयार केलेला आहे, त्यासाठी ओव्हनचा वापर केलेला नाही आणि तयार होणारा केक बघा परफेक्ट बेक झालेला आहे, मस्त जाळीदार, सॉफ्ट आणि चवीला देखील तेवढाच चविष्ट झालेला आहे. तर खूपच साध्या, सोप्या आणि सरळ भाषेमध्ये साध्या पद्धतीने ही रेसिपी तुमच्या सोबत शेअर केलेली आहे, जेणेकरून कुणालाही हा केक घरच्या घरी सहजरित्या करता येईल. त्यासाठी रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर हा केक तयार करण्यासाठी सर्वात अगोदर इथे केक टीन घेतलेला आहे. तुम्ही केक टीन नसेल तर तुमच्याकडे कुकरचा डबा असेल किंवा एखादं पातेलं असेल त्यामध्ये बटर पेपर लावून घ्यायचा किंवा बटर पेपर नसेल तर भांड्याला तेलाने ग्रीस करून त्यामध्ये मैदा किंवा गव्हाचा पीठ हे सर्व बाजूंनी भुरभुरून घ्यायचं. त्यानंतर लगेच ज्या भांड्यामध्ये किंवा ज्या कढईमध्ये आपल्याला केक बेक करायचा आहे ते भांड किंवा कढई घ्यायची. तर इथे मी कढई घेतली आणि हा केक टीन त्या भांड्यामध्ये व्यवस्थित बसतो की नाही ते बघून घ्यायचं आणि त्यानंतरच कढईवर झाकण ठेवून सुरुवातीला कढई ही प्रीहीट करण्यासाठी ठेवायची. साधारणपणे 10 ते 12 मिनिटं ही कढई मध्यम आचेवर आपल्याला प्रीहीट करून घ्यायची आहे. तोपर्यंत आपण जास्त भांड्यांचा पसारा न करता फक्त मिक्सरचं भांड वापरून ना हे बॅटर तयार करणार आहोत. त्यासाठी मिक्सरचं भांड घेतलं तरी ते मोठंच भांड घ्या, छोट्या भांड्यात काही हे बॅटर तयार करू नका आणि सर्व साहित्य एका वाटीच्या सहाय्याने मोजून घ्या. तर इथे मी बघा जी आपली आमटीची वाटी असते ना ती वाटी घेतलेली आहे आणि ती बरोबर एक वाटी भरून ना रवा घेतला आहे. तर इथे जाड बारीक कुठलाही रवा घ्या. त्याच वाटीने मोजून अर्धा वाटी साखर घ्यायची आणि पाव वाटी घट्ट ताजं दही घ्यायचं. आंबट दह्याचा वापर करायचा नाही, ताजं दही घ्यायचं आणि सारख्याच वाटीने मोजून इथे पाव वाटी दूध पावडर म्हणजेच मिल्क पावडर घ्यायची. चमच्याने मोजाल तर बरोबर 2 ते 3 चमचे पावडर भरते किंवा 10 रुपयाचं जे मिल्क पावडरचं पॅकेट मिळतं बघा ते वापरलं तरी देखील चालेल. आणि सोबतच इथे आपण 3 हिरव्या वेलच्या त्यातील बिया काढून घालणार आहोत, त्यामुळे मस्त वेलचीचा फ्रेश असा फ्लेवर या केकला येतो. आणि त्यासोबतच जे जायफळ आहे ते थोडंसं किसून घालणार आहोत. साधारणपणे पाव चमचा इतकं हे जायफळ किसून घालायचं. तर बघा मस्त फ्रेश असा फ्लेवर या आपल्या केकला येणार आहे. तर यामध्ये मी अगदी चिमूटभर इतकं मीठ सुद्धा घातलेलं आहे. आवडत असेल तर घाला किंवा स्किप केलं तरी देखील चालेल. आता सारख्याच वाटीने मोजून इथे आपण पाव वाटी वितळलेलं तूप घातलेलं आहे. तर इथे मी साजूक तुपाचा वापर केला, तुम्ही तुपाऐवजी तेलाचा देखील वापर करू शकता. फक्त तेल वापरताना ना साधं तेल वापरायचं, फ्लेवरचं तेल घ्यायचं नाही. तर बघा हे बॅटर छान मिसळून येण्यासाठी ना इथे सारख्याच वाटीने एक वाटी नॉर्मल टेम्परेचरचं दूध घेतलेलं आहे. तर दूध हे मी अगोदर तापवून आणि थंड करून घेतलेलं आहे. गरम दुधाचा वापर करायचा नाही. सुरुवातीला आपण यामध्ये अर्धा वाटी दूध घालून हे मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे बघा. तर यामध्ये वेलची, जायफळ आणि रवा, साखर व्यवस्थित असं मिक्स झालेलं आहे. तर मिक्सरला फिरवल्यानंतर ना ह्या बॅटरला मस्त असा वेलचीचा फ्लेवर येत आहे, म्हणून वेलचीच्या बिया ह्या ताज्याच घालायच्या. वेलची पावडर शक्यतो स्किप करा. आणि दूध हे घालताना थोडं थोडं करून घालायचं. तर पुन्हा एकदा मी पाव वाटी दूध घातलं, चांगलं मिक्स करून घेतलं आणि झाकण लावून पुन्हा आपण हे मिक्सरला फिरवून घेणार आहोत. तर बघा, जास्तही घट्ट नाही, जास्तही पातळ नाही, मध्यम कन्सिस्टन्सीचं इथे आपल्याला बॅटर तयार करून घ्यायचं आहे. शक्यतो दूध हे असं थोडं थोडं करून घालायचं, म्हणजे आपल्याला बॅटरचा अंदाज देखील येतो. तर आता काय करायचं, यामध्ये आपण रवा घातलेला होता, तर हा रवा चांगला भिजून यावा, छान मुरावा याकरिता ना यावर झाकण ठेवायचं. 10 ते 12 मिनिटांसाठी हे भिजत ठेवायचं आहे. बॅटर आपल्याला झाकून ठेवायचं आहे. तर मी मिक्सरमध्येच हे बॅटर झाकून ठेवलेलं आहे. म्हणजे कमीत कमी साहित्यांचा वापर, म्हणजे फक्त मिक्सरच्या भांड्याचा वापर करूनच आपण हे बॅटर तयार करून घेतलेलं आहे. तर बघा, रवा असल्यामुळे हे बॅटर ना थोडंसं घट्ट झालेलं आहे. तर आता ह्या स्टेजला काय करायचं, यामध्ये ना आपल्याला बेकिंग पावडर घालायची आहे. तर बघा, इथे मी बेकिंग पावडरचाच वापर केलेला आहे आणि तो देखील पोहे खाण्याचा जो चमचा आहे ना त्याने मोजून बरोबर 1 चमचा सपट असा हा आपण वापरलेला आहे. तर तुम्ही अर्धा चमचा बेकिंग सोडा आणि अर्धा चमचा बेकिंग पावडर असं अर्धा अर्धा वापरलं तरी देखील चालेल, परंतु बेकिंग सोड्याचा थोडासा फ्लेवर हा केकला येतो, तो मला आवडत नाही, त्यामुळे मी इथे फक्त बेकिंग पावडरचाच वापर केलेला आहे. तर बघा, आता राहिलेला जे पाववाटी दूध होतं ना ते देखील आपण यामध्ये घालणार आहोत. त्यामुळे काय होईल, जो आपण बेकिंग पावडर यामध्ये घातलेली आहे ना ती छान ऍक्टिव्हेट होईल आणि पुन्हा एकदा हे चांगलं मिक्स करून यावर झाकण लावून मिक्सरला फक्त एकदा फिरवून घेणार आहोत. तर बेकिंग पावडर घातल्यानंतर जास्तही फिरवायचं नाही, कारण यामध्ये आपण आता बेकिंग पावडर घातलेली आहे. तर बघा, अशी कन्सिस्टन्सी आपल्याला ह्या बॅटरची हवी आहे. तर असंच हे बॅटर तयार करून घ्यायचं, जास्तही घट्ट ठेवायचं नाही. बरोबर 1 वाटी या ठिकाणी आपल्याला दूध लागलेलं आहे. तर आता सर्वात शेवटी आवडीनुसार यामध्ये तुम्ही चेरी किंवा टुटी फ्रुटी घालू शकता. तर इथे माझ्याकडे टुटी फ्रुटी होती रेड कलरची, ती मी यामध्ये घातलेली आहे. चांगला मिक्स करून घेतलं आणि हे बॅटर लगेच आपण बटर पेपर लावलेल्या टीन मध्ये घालून घेऊया. बॅटर घातल्यानंतर हा डबा किंवा हे टीन व्यवस्थित असं टॅप करून घ्यायचं, म्हणजे यामध्ये कुठे काही एअर असेल तर ती निघून जाते, त्यामुळे केक सुद्धा एकसारखा छान बेक होतो. तर बघा, आता हा केक टीन आपण लगेच प्रीहीट झालेल्या कढईमध्ये ठेवून देणार आहोत. तर कढई बघा अगोदरच आपण प्रीहीट करण्यासाठी ठेवलेली होती.
तर कढई ही आपण 10 ते 15 मिनिटं प्रीहीट करून घेतली. यामध्ये केकचा डबा ठेवूया आणि वरतून थोडीशी टुटी फ्रुटी घालूया, म्हणजे दिसायला सुद्धा छान वाटतं आणि लहान मुले सुद्धा आवडीने हा केक खातात. तर आता झाकण ठेवायचं. सुरुवातीला मध्यम आचेवर 30 मिनिटं आणि त्यानंतर बारीक आचेवर म्हणजेच कमी गॅसवर 10 मिनिटं आपण हा केक बेक करून घेणार आहोत. जर तुम्ही ओव्हन मध्ये हा केक बेक करत असाल तर 180 डिग्री सेल्सिअसवर 25 ते 30 मिनिटं हा केक बेक करून घेऊ शकता. तर कढईत करतो त्यामुळे आपल्याला इथे 40 ते 45 मिनिटं हे नक्कीच लागणार आहे किंवा 1 तास सुद्धा लागू शकतो. तुमचं बॅटरची कन्सिस्टन्सी कशी आहे त्यानुसार केक हा बेक होऊ शकतो. तर बघा इथे आपल्याला बरोबर 40 मिनिटं लागलेली आहे आणि 40 मिनिटांनंतर टूथपिकने मी केक चेक करून बघितला, व्यवस्थित केक हा बेक झालेला आहे, कुठेही टूथपिक ही चिटकलेली नाही किंवा ओलसर निघालेली नाही. तर आता गॅस बंद करूया आणि हा टीन खाली काढून घेऊया. तर हा लगेच केक हा डिमोल्ड करायचा नाही, यावर रुमाल ठेवून पूर्णपणे हा टीन थंड होऊ द्यायचा आणि त्यानंतरच बटर पेपर काढायचा. तर साधारणपणे अर्धा ते पाऊण तासामध्ये केक हा पूर्णपणे थंड झालेला आहे. हा मी थोडासा अगोदरच डिमोल्ड केला कारण मुलाला खायचा होता. तर बघा साईडने हा थोडासा तुटलेला देखील आहे. तर तुम्ही पूर्णपणे थंड केल्यानंतरच हा केक डिमोल्ड करा. तर बघा खालून मस्त असा ब्राउनिश असा रंग आलेला आहे आणि केक कट करतानाच जाणवतं की केक हा किती छान असा सॉफ्ट तयार झालेला आहे. तर बघा इथे आपला केक बनवून तयार झालेला आहे. मस्त असा सुगंध वेलचीचा यामधून येत आहे आणि आतमध्ये जाळी देखील परफेक्ट आलेली आहे. वरतून सुद्धा हा व्यवस्थित असा बेक झालेला आहे, मस्त असा रंग आलेला आहे. जितका हा दिसायला आणि करायला सोपा आहे ना तेवढाच तो खायला देखील टेस्टी लागतो. ज्यांना क्रीमचा केक आवडत नाही ना त्यांच्यासाठी हा rava cake बेस्ट असा उपाय आहे. तर तुम्ही देखील करून बघा, तुमच्या मुलांना देखील खूपच आवडेल. आणि पहिल्यांदा जरी तुम्ही हा केक बनवला ना तर परफेक्ट बनेल याची मी खात्री देते. तर करून बघा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मंडळी पुन्हा भेटूया अशाच एका साध्या सोप्या नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत धन्यवाद.